हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज मी मम्मीकडे आहे. मम्मीकडे म्हणजे आता जस्ट काम करून आले घरी येऊन, घरून, आणि लवकर आले. मम्मीला सुट्ट्या आहेत, म्हणलं यावं मम्मीकडे, तर मम्मी गेली लग्नाला. सो म्हणलं आता काय खरं नाही. आणि इथं लाईट पण गेलेली आहे, पण जाऊ दे, जरा बसते इथं, कारण घरी तिथं तर पूर्ण अंधारच होतो, त्याच्यामुळं म्हणलं तर बसते म्हणलं. आणि इथं साड्या वगैरे काढलेल्या आहेत, हे द्यायची आहे मला साडी. आता ही साडी दिलेली मला आजीनी, मला नाही दिली ॲक्च्युली, मला हां नाही, मला नाही दिली, मम्मीला दिली ती, पण मी शिवून घेणार आहे. मला असं आहे ना, ह्याच्यामध्ये हा पॅटर्नमध्ये मला हवाच होता, तर ही माझ्या गावाकडच्या आजीनी दिली होती. म्हणलं मम्मीला म्हणते मी 3-4 वेळा म्हणले, तू ह्याचा ब्लाऊज शिवाय टाक, ब्लाऊज शिवाय टाक, पण ती काय टाकतच नाही आहे. म्हणलं आता चला मीच टाकते आणि माझ्याच मापावर टाकते, नंतर ओरडली तर ओरडली, काय ओरडणार पण नाही आता. मग त्याच्यामुळं आता हे ब्लाऊज आहे ना, हे शिवायला टाकते. <coughs> आजीची साडी मला दिली होती एक, पण मी काय त्याच्यावरची त्याचा ब्लाऊज निघतच नव्हता, म्हणलं राहू दे आता ही हिलाच. हिरवी कलरची साडी आजीने मला एक दिली होती, पण तिलाच राहू दे म्हणलं. आणि ह्या साडीचा आता मी ब्लाऊज शिवून घेते. आणि कसं नऊवारी म्हणतात ना, हा नऊवारी साडी ही ही. आणि पण आपल्याला पण छान दिसते, असंच नाही की म्हाताऱ्या लोकांना पण छान हे दिसते म्हणून म्हाताऱ्या लोकांना छान दिसते, पण आपल्याला पण अशी साडी खूप छान दिसते, एक नंबर अशी साडी. आणि मला कलर इतका आवडलेला ना, मम्मीला दिली तेव्हाच म्हणले होते मी की मी हे शिवून घेणार, आणि मी तिला म्हणत होते की शिवून घे, शिवून घे, पण तिने काय शिवूनच घेतलं नाही. आता मीच टाकते याचा ब्लाऊज शिवायला. आज लवकर आले तर त्याचा थोडा फायदा उचलते. आणि अजून आता काम जे सगळं झालेलं आहे, घरून करून आलेलं आहे. आणि लागली होती तिच्या मावशीच्या पाठीमागं, तर तिचा मामा इथून घेऊन गेला आहे तिला. आणि आमच्या बांगड्या तुम्हाला बघायच्यात का किती, अजून माझ्या घरी पण आहेत आणि इथं सगळ्यांच्या आहेत, फक्त माझ्या नाही आहेत. हो का, हे काच जरा फुटलेली आहे आणि फुटलेली काच घरात नाही ठेवा, मम्मी ऐकतच नाही सांगितलं. तर एवढ्या साऱ्या बांगड्या आहेत, ही माझ्या बहिणीच्या आहेत आणि माझ्या थोड्या आहेत. हे काय आता येत नाही, हे ना आता येत नाही, तर हे कोणाला तर द्यायचं चालू आहे माझं. मग बहिणीला पण नाही येणार, कारण तिचा आणि माझ्या हाताचं सेम आहे. सो हे जे आहेत हे माझे आहेत आणि ह्या माझ्या आहेत. म्हणजे असं काही नाही, दोघी आम्ही दोघी कसं पण घालतो बांगड्यांबाबतीत काही नाही. हे अनुच्या किती क्यूट बांगड्या आहेत बघा, छोट्या छोट्या. तर आम्ही दोघी असं काही नाही की हे तू घाल हे मी घाल, असं काही नाही. आम्ही दोघी घालतो बांगड्या, जे साडीवर सूट होतील त्या साडीवर सगळ्या बांगड्या घालतो. आणि घरी पण माझ्या आहेत. तर इथं तर फुल झालेलं आहे आता बांगड्यांचं कलेक्शन फुल झालेलं आहे. हे आहेत जुन्या बांगड्या, ती म्हणते मी बहिणीला फेकून दे, पण ती नाही ऐकत आहे. तर चला असं आहे काय काय काम वगैरे तर पटकन करावं म्हणजे ना होतच नाही. 12ला आज सगळं झालं माझं, पण थोडं बसले होते रील बिल बघत आणि त्याच्यानंतर उशीर झाला. तर आता थोडे रील्स वगैरे बनवते इथं मम्मीकडे आले तर, कारण इथं लाईटिंग वगैरे चांगली असते, थोडी रील वगैरे बनवते. आणि लाईट पण गेली आहे घरात, एकदम असं उकडतं आहे ना, मला तर लईच त्रास व्हायला लागला आहे. तर अशा प्रकारे सगळं काम कंप्लीट झालेलं आहे. सो चला, गेले 2-3 दिवस vlog येत नाही आहे, कारण घरात खूप ताणतणावाचं वातावरण आहे माझ्या. इतका मला काय म्हणतात ते, मी आहे ना कुठल्या याच्यामध्ये जाणार आहे आता मलाच नाही माहिती. लय माझ्या डोक्याच्या बाहेर गेल्यात काय काय गोष्टी, त्याच्यामुळे ना मला काहीच सुचत नाही आहे. त्याच्यामुळं जरा शांत आहे, थोडं मनाला शांत ठेवावं, सगळ्या गोष्टीपासून जरा थोडंसं लांब राहावं असं म्हणते. त्याच्यामुळं थोडा ब्रेक घेते मध्ये मध्ये, सॉरी यासाठी. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.